वब बोर्डाचं जे विधेयक आलेलं आहे त्याच्यासाठी जी कमिटी नेमलेली आहे त्याच्यावर त्यांचं त्यांची नेमणूक त्यांच्या पक्षाने केलेली आहे त्यांचं नाव सुचवलं आणि ती नेमणूक झालेली आहे असं आज आपण वर्तमानपत्रामध्ये बघतो तर निश्चितपणाने त्यांना त्यांची भूमिका ह्या बाबतीत ती स्पष्ट करावी लागेल ते हिंदू विरोधी आहेत मुस्लिम धार्जिने आहेत ने नेमकं काय हे विधेयक जे आलेलं आहे ते विधेयक नेमकंपणाने मुस्लिम बांधव जे गोरगरीब मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या हितासाठी या विधेयकामध्ये दुरुस्ती सुचवलेल्या आहेत आणि निश्चितपणाने मी टी व्हीमध्ये बघत होतो चॅनलचं चान। नाव मी सांगत नाही तर ते चॅनलचं चान। नाव सांगितलं की तुम्ही लोक बातम्या देत नाहीत त्या चॅनलवर अशी स्पष्टपणाने चर्चा सुरू होती की वब बोर्डाने आतापर्यंत गोरगरीब किती मुस्लिम बांधवांचं भलं केलं आहे ह्याची माहिती द्यावी तर ती कुठे मिळत नाही म्हणून हे विधेयक महत्त्वाचं आहे अशा प्रकारच्या भावना त्या चॅनलवर व्यक्त झालेल्या होत्या पण आता वब बोर्डाच्या विधेयकाच्या कमिटीवर नेमणूक झालेल्या आपल्या विद्यमान खासदारांना त्यांची भूमिका स्पष्ट करावी लागेल त्यामुळे भिवंडी लोकसभेच्या जनतेला हे माहिती होईल की नेमकं त्यांची भूमिका या बाबतीतली काय गोरगरीब मुस्लिमांच्या बरोबरीने आहे की फक्त विरोध करून राजकारण करण्यासाठीचे आहे हे माहिती होईल कारण त्यांच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांनी तर लोकसभेमध्ये ते विरोध करून त्यांनी सांगितलं की जे पी सीकडे ही हे विधेयक पाठवावं आता त्याच्यासाठी कमिटी नेमलेली आहे त्याच्यात जेव्हा चर्चा होईल तर सगळ्यात पक्षाचे लोक आहेत आपल्याला माहीत पडेल वेळोवेळी त्यांची भूमिका त्या बाबतीतली काय आहे ती बघूया आपणही बघितलं पाहिजे त्यांची भूमिका काय असेल या बाबतीतलं का मी काही तुम्हाला भाष्य करून सांगू शकत नाही जेव्हा मिटिंग सुरू होतील तेव्हा आपल्याला माहीत पडेल